रे बाबू, मालनात चाललंस की बागायतात चाललंस?
मालनात.
मगे वाईज भाजी घेऊन येशील.
होय, हाडतय.
ही घे कापडी पिशवी.
कापडी पिशवी?
सरकारने प्लास्टिकवर बंदी घातली हा ना, आणि भैनारो भाजीवालो पिशवी देवचो नाही.
आणि पैसे?
ते भुतूर असत.
ती काय ब्लॅक मनी हा भुतूर ठेवू? तुमचं आपलं काहीतरीच असतं.
ए बाबू.
हा?
मालवणात चाललो?
होय.
माझी तेवढी बीपीची गोळी आणशी.
होय होय.
अरे, आमच्या राजू सांगले तो इसर, तो मेलो हातच हलवीत इलो.
तुमचं राजू सदीनाचोच विसरभोळो हा.
रे बाबू.
हा.
मालवणात चाललं?
होय.
20-25 रुपयाची मच्छी हाडशील?
20-25 रुपयाची?
अरे, घरात आम्ही इनमिन तीन माणसा, सहा तुकडे आण, तीन तळूक, तीन सारा.
मच्छी पॅटर्न बरो हा तुमचं. आणि हो, पैसे?
मेले, मी काय पळून जातोय? देते इले.
होय, होय.
ए बाबू.
हा.
मालनात चाललंस?
होय.
खाऊची पानं घेऊन ये.
होय होय, हाडतय हाडतय.
आणि ह्या कवळी कवळी आणा.
होय, तुमच्या कवळीक त्रास नाही होतलो अशीच पानं हाडतय. हा, चला येतय.
रे बाबू.
हा.
मालनात चाललंस?
हो.
माझी चपटी घेऊन येशील?
रे बाबा, या सगळा घेऊन मी मालनात नाही चाललं, हा?
अरे बाबू, कसा हा, दारू खाऊक 40 रुपये लागतात, पण हाडूक 200 रुपये लागतात. एसटी चुकली मरे.
अच्छा, एसटी चुकली काय? हा, मग हाडतय.
हा, हा.
पुढच्या खेपे माका सांगायचं ना. हा.
देवासारखं गावलंस.
काय काय घेऊन येऊचा होता? मच्छी, दारू, गोळीये, भाजी. हा हा हा, ता रवला. ती पाना पण घेऊन येऊची असत ना. हा हा, एक मिनिट, या सगळ्यात माका काय हाडूचा होता? ता जर नाही आणला तर माझी आऊस माका करवतली. ए आहे, माका काय हाडूचा होता गे? ए, ए, आहे.